WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
श्रीमती भा.रा. यादव हायस्कूल सावर्डे थेरगावचे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात घवघवीत यश, जिल्हास्तरासाठी निवड. तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात श्रीमती भा.रा. यादव हायस्कूल सावर्डे थेरगावच्या विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश संपादन केले असून शाळेच्या नावाला गौरव प्राप्त करून दिला आहे. माध्यमिक गटामध्ये विद्यार्थिनी कुमारी प्रत्युषा सुनील यादव व श्रुतिका ब्रह्मदेव शिंदे यांनी सादर केलेल्या ‘स्वयंचलित बियाणे पेरणी मशीन’ या नाविन्यपूर्ण उपकरणास प्रथम क्रमांक मिळाला असून या प्रकल्पाची जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी निवड झाली आहे. तसेच प्राथमिक गटामध्ये कुमारी श्रेया बाबासो पाटील (इयत्ता आठवी) हिने तयार केलेल्या ‘सुरक्षित कॅप’ या उपकरणास सहभाग प्रमाणपत्र प्राप्त झाले आहे. या यशस्वी विद्यार्थ्यांना शाळेचे विज्ञान शिक्षक श्री. हजारे एस. एस. यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसेच शाळेचे मुख्याध्यापक श्री. पाटील ए. बी., श्री. बच्चे बी.आर. सर, गुरव एस. एस., पाटील सी. एच. तसेच शिक्षकेतर कर्मचारी सौ. अश्विनी पाटील, भारत यादव, दत्तात्रय छत्रे, धोंडराम वेटम यांचे सहकार्य लाभले. या उल्लेखनीय यशाबद्दल सर्व यशस्वी विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षकांचे हार्दिक अभिनंदन करण्यात येत असून पुढील जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी त्यांना मनःपूर्वक शुभेच्छा देण्यात येत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.